नमस्कार अ, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये आहोत आणि इथे विषमुक्त शेती करणारे शेतकरी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. त्यांची शेती कशी आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. अ, नमस्कार. अ, मी प्रल्हाद रामराव बोरगड, राहणार सातेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी दोन हजार बारापासून विषमुक्त शेतीला सुरुवात केली. अ, सुभाष पाळेकरांचं ज्यावेळेस प्रशिक्षण ऐकलं, अ, घेतलं, अ, पुणे पुणे येथे नाबार्डच्या माध्यमातून आयोजित केलेलं होतं आणि त्या प्रशिक्षणामध्ये, पाळेकरांच्या प्रशिक्षणामध्ये अ, जे झिरो बजेट नॅचरल फार्मिंग याचं ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर अ, मग आम्ही करत असलेली शेती, आ, पूर्वी आम्ही जे करत होतो ते आणि झालेला बदल, याचे होणारे परिणाम हे सगळे जाणवले आणि विषमुक्त शेती ही काळाची गरज आहे, ती आपण केली पाहिजे हे मनामध्ये अ, बिंबवल्या गेलं तिथे. आणि मग तिथंच निर्णय घेतला मी की मला इथून जाऊन अ, माझी शेती पूर्णपणे अ, झिरो बजेट करायची आहे, नैसर्गिक शेती करायची आहे. आणि तिथून आलो आणि निर्णय घरी कळवला आणि घरच्यांनी सुरुवातीला विरोध केला खूप मोठा, बाकीच्यांनाही वेड्यात काढलं, परंतु माझा निर्णय ताठर होता आणि मी तो निर्णय अ, ताठर ठेवून अ, ते करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं मग मी पिकाचं नियोजन केलं आणि आत्ता घडीला अ, एक चांगल्या पद्धतीनं मी पिकं घेतोय आणि त्याचं विक्रीचं पण नियोजन लावतोय.
ओके, मग तुमच्याकडे आत्ता की कोणकोणती पिकं आहेत?
आता माझ्याकडे आहे अ, मुख्य पीक आमचं हळद असतं, हळद आहे, त्याच्यानंतर अद्रक पण असते थोड्या प्रमाणामध्ये, अ, आणि त्याच्यानंतर आमच्याकडे अ, हळदीचे दोन प्रकार आहेत, प्रतिभा आणि अ, शेलम.
हं. हं.
त्याच्यानंतर काळी हळद पण एक आहे.
हं.
अ, माझ्याकडे यावर्षी अ, कस्तुरी हळद जी आहे, आपली आंबे हळद म्हणतो, ती यावर्षी मी लावली नाही, परंतु ती पण माझ्याकडे असती.
हां.
त्याच्यानंतर माझ्याकडे केळी आहे, पपई आहे, ऊस आहे, अ, आता लसूण यावर्षी मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे.
हं. हं.
परत माझ्याकडे आता टरबूज आहे, अ, खरबूज लागवड केलेली आहे, मिरची आहे, अ, परत तूर आहे, अ, बाकी डाळवर्गीय पिकं पण माझे अ, अ, चांगल्या पद्धतीनं अ, झालेली आहेत, घेतलेली आहेत मी अगोदर.
हं. ओके. या विषमुक्त शे- शेतीसाठी गायी लागतात, तर तुमच्याकडे किती गायी आहेत?
माझ्याकडे आता अ, अ, गीर गाई दोन आहेत आणि एक लाल कंधारी आहे, अ, त्याच्यानंतर दोन लाल कंधारी बैल आहेत आणि एक म्हैस आहे.
हं. हं. एवढ्या सगळ्या शेतीतला जो माल आहे तो विक्री व्यवस्थापन कसं करायचं सुचलं, म्हणजे कसं करता तुम्ही?
त्याच्यामध्ये अ, माझ्या बायकोचा एक बचत गट आहे, सूर्यकांता महिला बचत गट.
हं.
या बचत गटाच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना द- देशात वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावतो आपण, प्रदर्शनाच्या माध्यमातून माल विकतो.
हं. हं.
जे काही ग्राहक ते तयार झालेले असतात ते नंतर माल आमचा पार्सल न मागवतात, त्यांना पण देतो. आम्ही आमच्या कंपनीच्या समोर इथं अ, शेतालाच लागून रोड हायवेला शेत आहे आमचं, तिथंच आम्ही एक स्टॉल लावतोय, तिथून पण काही लोक घेतात आणि या पद्धतीनं आमचं माल विक्रीचं नियोजन चालू आहे.
ओके.
मग तुम्हाला कशी कल्पना सुचली की फार्मर प्रोड्युसर कंपनी सुरू करावी?
दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र स्पर्धाक्षम कृषी विकास प्रकल्प एम ए सी पी या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही जे काही याचे अधिकारी असतात कृषी विभागाचे, त्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक बचत गटांचं संघटन करून एक शेतमालावर प्रक्रिया करून तो स्वतःच्या ब्रँडनं विकण्यासाठी त्याला कंपनीचं एक लिगल स्वरूप लागतं, कायदेशीर बाबी पूर्ण कराव्या लागतात आणि ते करून आम्ही पुढं जाण्यासाठी, आमच्या मालाला मार्केट मिळवण्यासाठी, योग्य भाव मिळवून घेण्यासाठी आम्ही शे सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी या कंपनीची स्थापना चोवीस जानेवारी दोन हजार पंधराला केली.
हं. ओके, मग सुरुवात कशी झाली या कंपनीची? काय काय विकता तुम्ही या कंपनीच्या माध्यमातून?
सूर्य सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून हळदीचा मुख्य आमचा बिझनेस प्लॅन हळदीमध्ये आहे.
हं.
त्याला हळद पावडर करणे, हळदीचे वेगवेगळे काही बाय प्रोडक्ट करता येतील का, स्वच्छता प्रतवारी आहे, त्याच्यानंतर पॉलिशिंग आहे, या पद्धतीनं आम्ही ते करतो आणि त्याचं मार्केटिंग देशातही करतो, एक्सपोर्ट बी करतो आणि या मोठ्या प्रमाणामध्ये आता काम चालू केलेलं आहे.
हं. ओके, मग या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेतकऱ्यांना काय संदेश द्यायचा आहे?
शेतकऱ्यांना एवढा संदेश देतो की प्रामाणिकपणानं आप ग्राहक हे आपलं दैवत आहे. ग्राहकाला आपण योग्य माल द्यावा, कारण आपण विषाची परीक्षा स्वतः घेतली पाहिजे. जसं शबरीनं स्वतः राम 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 श्रीरामचंद्रांना ज्यावेळेस तिची भाव होता की बाबा मला मा श्रीरामचंद्र माझ्याकडे येतील आणि मला त्यांना काहीतरी द्यायचं आहे, तिनं मग काय ठे काय द्यावं म्हणून तिच्या कुटियामध्ये बोरं तिने जमा केले होते आणि बोरं जमा करत असताना ती बोर अगोदर खायची आणि जे गोड आहे ते बोरं ठेवायची आणि चांगलं जे जे आंबट वाटतं, वेगळं वाटतं, माझ्या देवाला, माझ्या परमेश्वराला, माझ्या रामाला ते आवडणार नाही म्हणून ते ती ठेवायची नाही. अशा पद्धतीनं जे शबरीनं केलं तेच आपणही आपल्या ग्राहकासाठी केलं पाहिजे आणि तेच जर आपण अवलंबलं, ग्राहकाला जर उत्तम दिलं तर ग्राहक आपल्या आपल्याशी जुळल्या जाईल, ग्राहकाला चांगली सेवा दिल्याचं समाधान आपल्याही मनाला लागेल, मनाला वाटेल आणि याच्यातून आपली प्रगती होईल, पुण्यकर्म होईल. या पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. हे आम्ही डोक्यामध्ये घेतलं आणि त्या पद्धतीनं आपण आता सध्या करतोय आणि याच्यातूनच आम्हाला पुढं जायचंय. ग्राहक हे दैवत आहे, हे आमचं हेच आम्ही पुढं ठेवलंय, ह्याच्यात आम्ही कुठेही हटणार नाहीत. आणि म्हणूनच आज आज घडीला आपलं जे नाव होतंय, कौतुकाची थाप आपल्या पाठीमागं मार पाठीवर मारल्या जाते.
हं.
आज आमच्या कामाची दखल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्यापर्यंतही गेली. मोदी साहेबांनी आम्हाला भेटायला सुद्धा बोलवलं, सपत्नीक मला भेट सुद्धा घडली. त्याच्यानंतर ऑनलाईनमध्ये सुद्धा पी एम साहेबांनी माझ्याशी संवाद साधला, आज नावानिशी पी एम मला ओळखतायत. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयाचे अ, जे शिं-, शिंदे साहेब आहेत, एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा आमच्या स्टॉलला व्हिजिट दिली, कौतुकाची थाप पाठीशी मारली. बरेचसे काही मंत्रिमंडळ, सोनिया गांधी सुद्धा आमच्या स्टॉलवर तीन मिनिट बोलत उभ्या राहिल्या होत्या, मेनकाजी असो, मग बरेच पि-, चित्रपट पट कलाकार, क-, खूप काही मंत्री, या सर्वांशी संपर्क तयार झाले. आणि हेच एक आमचं भांडवल आहे, हे भांडवलाला पुढे घेऊन जायचं आहे आणि चांगलं काम आम्हाला पुढे न्यायचं आहे, अ, हा आमचा संकल्प आहे आणि आम्ही ते करत आहोत.
तर मग आता तुमच्या शेतामध्ये जी काही पिकं आहेत, जे तुम्ही प्रोडक्ट तयार करताय, ते जर आपल्या ग्राहकांना किंवा आपल्या प्रेक्षकांना मागवायचे असतील तर तुमचा एकदा संपर्क क्रमांक द्या.
माझा, अ, माझं नाव आहे, अ, प्रल्हाद रामराव बोरगड.
नाव पहिल्यांदा सांगा.
अ, मी सातेफळचा रहिवासी आहे, अ, तालुका वसमत, जिल्हा हिंगो हिंगोली. पिनकोड आमचा आहे त्रेचाळीस पंधरा बारा. आणि, अ, माझं जे, अ, माझ्याकडे माल, मा-, मालाची जर कोणाची गरज असेल तर जरी कोणी वसमत परभणी रोडला कधी प्रवासात असतील तर, अ, या रोडलाच, हायवेलाच माझं, अ, वसमत परभणी रोड तेलगाव गट नंबर एकतीसमध्ये माझं युनिट आहे, सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी. तिथंच सूर्यकांता महिला बचत गटाचंही युनिट आहे. अ, तिथंच आपण हे सगळं दोन्ही रोडच्या दोन्ही बाजूनं माझी जमीन आहे, तिथं हे माल उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर आपण देशभरामध्ये हे माल पा-, पार्सलसुद्धा करतो. हे पार्सल करण्यासाठी माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे घ्या, असू द्यावा. माझा न-, मोबाईल नंबर आहे, अ, अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस सत्तावन्न सत्तावीस.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिली त्याबद्दल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Thank you.